Jay Chaudhary creator या आपल्या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आम्ही आज घेऊन आलोय आपल्यासाठी पोलीस भरती आणि स्पर्धा परीक्षा याचा मार्गदर्शक एक व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपल्याला मार्गदर्शक लाभलेले आहेत प्रणिता दैवशाला संदीप बनसोडे या सोलापूरची महिला पोलीस शिपाई आहेत. यांच्याविषयी जर महत्वाचं सांगायचं झालं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे गुणवत्तेला यांनी या ठिकाणी स्थान देऊन आपलं यश संपादित केलेलं आहे. म्हणजे एस टी या प्रवर्गात येतात. एस टी या प्रवर्गासाठी सोलापूर सिटीमध्ये दोन जागा असताना त्यांनी अर्ज भरला आणि अर्ज भरून चांगले गुण मिळवून ओपन या गुणाच्या वरती त्यांनी गुण मिळवून ओपनची जागा खाल्ली आणि एस टी मध्ये त्यांनी जागा वाढवली. म्हणजे भरतीच्या नवीन नियमाप्रमाणे या ठिकाणी गुणवत्तेला त्यांनी प्राधान्य दिलं. आपण कोणत्या समाजातून येतो किंवा आपण कोणत्या प्रवर्गातून येतो याला आणि आरक्षणाला यांनी महत्व न देता गुणवत्तेला यांनी महत्व देऊन आपल्या या ठिकाणी नोकरी संपादित केली. या व्हिडिओमध्ये त्यांनी खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे. वेळेचं नियोजन, आहाराचं नियोजन, ग्राउंडचं नियोजन, अभ्यासाचं नियोजन. भरती कधी येऊ शकते, कधीही जाऊ शकते, पण आपण तयार राहिलं पाहिजे. आपण आपल्यामध्ये संयम ठेवला पाहिजे आणि संयमाने सगळ्या गोष्टी होतात. म्हणून खूप छान असं यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. चला तर मित्रांनो, आपण त्यांना ऐकूयात आणि आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या भरती प्रक्रियेमध्ये नवीन बदल घडवून आणूयात. ज्याप्रमाणे यांनी आपल्या जीवनामध्ये एक शिस्तबद्ध पद्धत ठेवून किंवा एक शिस्तीने या मार्गाकडे आपलं मार्गक्रमण केलं आणि आपलं ध्येय गाठलं, त्याचप्रमाणे आपणही गाठाल. यांच्या विचाराने आपण प्रेरित होऊन आपणही यशस्वी व्हाल. चला तर जास्त वेळ न वाया घालवता आपण ऐकूयात प्रणिता दैवशाला संदीप बनसोडे यांना. या आहेत सोलापूर सिटी पोलीस महिला कॉन्स्टेबल. चला तर आपण त्यांना ऐकूयात. धन्यवाद.
हाय, मी प्रणिता बनसोडे, सोलापूर शहर पोलीस, दोन हजार तेवीसची बॅच आहे माझी. आणि मी थ्री एस अकॅडमी भूम संचालक देवकर सर यांच्या इथं अकॅडमीची प्रॅक्टिस केलेली आहे. मग भरती करणाऱ्या मुला मुलींसाठी म्हणजे माझं एक सांगणं आहे की खरंच वर्दीची नशा एक वेगळीच असते की हे पण मला असं म्हणायचं की तुम्ही असं कोणाचं ऐकून किंवा इन्स्टावरचे रील्स बघून किंवा युट्यूबवरचं मोटिवेशन ऐकून जर ह्या क्षेत्राकडे येणार असेल तर थांबा आताच, अजून पण वेळ नाही गेलेली. कारण एक दोन वर्ष वाया घालवण्यापेक्षा कोणीतरी गेले भरती करतंय, हा ते आता मी पण जातो असं म्हणून आला असेल तर आताच थांबा, करू नका.
आणि ज्यांनी स्टार्टिंग केली ना त्यांनी सिनियर पोरांसोबत एकतर ओळखच करू, म्हणजे जास्त ही नका करू, जे चार चार पाच पाच वर्ष झालं भरती करते त्यांच्या नादी लागू नका. आणि अकॅडमी लावा, कोणतीही अकॅडमी म्हणजे कुठली लावायची ती लावा अकॅडमी, पण अकॅडमी लावा, कारण सेल्फ होत नाही. तुम्ही सेल्फ म्हणजे असं आपण आपल्या मना सेल्फमध्ये आपण आपल्या मनाचा राजा असतो. हा आज करू, उद्या करू, परवा करू, हे करू, ते करू, असं असते. पण तुम्ही अकॅडमी जॉईन केल्याचा फायदा एक होतो की तिथं बाकीचे पण विद्यार्थी असतात. मग तुम्ही जर आता हॉस्टेलवरती राहत असाल किंवा रूमवरती राहत असाल तर मग तुमचा रूम पार्टनर जर उठून ग्राउंडला गेला आणि तुम्ही जर तसे झोपलेले असले, तो ग्राउंडवर नाही येणार, त्याचा त्याचा आवरणार, डाएट घेणार, हे करणार, ते करणार आणि लेक्चरला निघून जाणार, हे ते करणार. मग तुम्हाला वाटणार की अरे यार तो गेला आणि मी नाही उठलो, हे ते. जरा थोडंच आपल्या आपल्याला लाज वाटल्यासारखे होते आणि आपण करतो. सगळ्यात मेन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आहार चांगला ठेवा, भरपूर पाणी प्या, डाएट व्यवस्थित ठेवा, व्यवस्थित शूज यूज करा आणि कन्सिस्टन्सी ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं पेशन्स ठेवा भरती म्हणजे भरती करण्यामध्ये. कारण भरती आज निघू शकते, उद्या निघू शकते, एक वर्षाने निघू शकते, दोन वर्षांनी निघू शकते किंवा हे, कारण भरती आपण जर थोडं काहीतरी प्रॉब्लेम आला, इलेक्शन निघले किंवा काय झालं, अडचणी आल्या, हे आल्या तरी भरती पुढं म्हणजे कुठली स्पर्धा परीक्षा पुढे जाते, हे होतं. त्यामुळे पेशन्स तुमचे खूप महत्त्वाचे आहेत. आणि नवीन नवीन भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तर माझं सांगणं आहे सांगणं आहे की पहिले सहा महिने तर तुम्हाला भरती काय आहे हे खरं समजण्यामध्येच निघून जातात. पहिले सहा महिने तुमची कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तुमचे करण्याची जिद्द हा आता मोटिवेशन आहात म्हणून तर तुम्ही कुठल्या तरी अकॅडमी जॉईन केली किंवा भरती करणार आहात, हे तर आहेच. पण पहिल्या सहा महिन्यामध्ये मला असं वाटतंय की सगळ्यात महत्त्वाचं व्यवस्थित झोप घ्या, डाएट चांगला ठेवा आणि ग्राउंडमध्ये पहिल्या सहा महिन्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा. कारण आपल्याला माहित आहे भरतीसाठी पहिलं ग्राउंडच आहे. जर तुम्ही ग्राउंड क्वालिफाय झाला तरच लेखीसाठी क्वालिफाय होतात. आणि अकॅडमीमध्ये गेल्यानंतर ते सर सांगतच असतात की हे करायचं ते करायचं, जरा त्यांनी सांगितलेलं ऐका. कारण सिनियर पोरांचं ऐकून हा मी लय शहाणा आहे ना, हे जमत नाही. तुमच्यामध्ये डिसिप्लिन महत्त्वाचं आहे आणि संगत चांगली ठेवा. मेन म्हणजे तुमच्यासोबत कोण आहे, जर तुम्ही ग्राउंडला नाही गेले तुम्हाला चल म्हणणार पाहिजे, ठीक आहे नको असं नाही. संगत भरती करायला हौशे नवशे गवशे लय येतात की चला आपण गावाकडून गावाकडलं हे आहे म्हणून चला भरतीसाठी जाऊ किंवा चला काय नाही म्हणून भरती करू, असे म्हणणारे पण भरपूर आहेत. पण तुम्हाला तुमचं टार्गेट माहीत पाहिजे की मला हे करायचंय, माझ्या आईवडिलांनी मला इथं कशासाठी पाठवलंय, आई वडील एवढं कष्ट करून हे करतात आहे, मग मी काय करायला पाहिजे, इथं बसून रील्स बघत बसायला पाहिजे का खरंच आपल्याला टार्गेट अचीव करायचंय तिकडे लक्ष दिलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि स्टार्टिंगला तर माझं म्हणणं आहे की तुम्ही लेखी ग्राउंडसाठी डायट, झोप व्यवस्थित घ्या, व्यवस्थित पाणी प्या, ग्राउंडमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा, रोज ग्राउंडला जावा जोपर्यंत तुमचं ॲटलिस्ट ग्राउंड पहिल्या सहा महिन्यामध्ये, आता तुम्ही कन्सिस्टन्सी जर ठेवली ग्राउंडमध्ये तर पहिल्या सहा महिन्यामध्ये तुम्ही आउट ऑफच्या जवळ जातात, म्हणजे थोडं तरी तुमचा टायमिंग कमी होतो, ह्या सगळ्या गोष्टी होतात हे ते. त्यामुळे पहिले सहा सहा महिने तरी तुम्ही असं म्हणजे ही नका करू की इग्नोर नका करू गोष्टी, चला आज नाही गेलो तर काय हे नाही, ह्या गोष्टी करू नका. आणि ग्राउंडसाठी झालं. आणि लेखीसाठी माझं म्हणणं आहे पहिले एक महिना तुम्ही काहीच करू नका, कुठलं बुक्स घेऊ नका, एक महिना हातातच घेऊ नका बुक्स. पहिले एक महिना फक्त तुम्ही क्वेश्चन पेपर बघा, क्वेश्चन पेपर वाचा, ते बघू क्वेश्चनचा एक प्रश्नसंच घ्या, तो बघा कसा आहे, भरतीसाठी कसा पॅटर्न आहे, कसं प्रश्न विचारले जातात, काय काय म्हणजे हे आहे. आता कसं स्पर्धा परीक्षा जर तुम्ही भरती करताय आणि एमपीएससीचा अभ्यास करताय तर मग तुम्हाला सक्सेस भेटणं थोडं अवघड जाऊ शकतं, कारण एमपीएससी खूप डीपमध्ये क्वेश्चन विचारते आणि पोलीस भरतीला एवढे डीपमध्ये जात नाही. एमपीएससीचं कसं असतंय की एमपीएससीला विचारतात की ईस्ट इंडिया कंपनी म्हणजे इंग्रज जेव्हा भारतात आलते तेव्हाचा मुघल सम्राट कोण होता, मग भरतीला ते नाही विचार थोडं डीपमध्ये की हा हे विचारू शकतात की इंग्रज भारतात केव्हा आले, पण त्यावेळेचा मुघल सम्राट कोण होता, हे ह्या गोष्टी जरा थोडं म्हणजे म्हणून प्रश्न प्रश्न क्वेश्चन पेपर वाचणं महत्वाचं आहे. आणि खरंच मी ज्यावेळेस थ्री इयर्स अकॅडमीला होते ना, तिथले सर ना देवकर सर म्हणून आहेत संचालक अकॅडमीचे, खरंच असे मी खरंच मी नाही सांगू शकत की ते सर म्हणजे तुम्हाला एवढं ना की आई म्हणजे एकदम असं जवळच्या व्यक्तीसारखं पूर्ण समजून सांगणार. तुम्ही जर ग्राउंडला नाहीत आले तर पूर्ण ज- जवळ बसून सगळ्या गोष्टी सांगणार की आपले आई वडील काय करतात, ते इथं कशासाठी आले, हे काय आले, ते तुम्ही हे नका करू, ग्राउंड बुडवू नका, लेक्चर करा, हे करा, ते करा. त्यामुळे अकॅडमी जॉईन करा. मेन म्हणजे सेल्फ करू नका, अवॉइड करा सेल्फ जरा, कारण सेल्फमध्ये आपण स्वतःचे मालक स्वतः असतो. मग आपण हा चला आज नाही गेलो तर उद्या जाऊ, ठीक आहे, काय होतंय परवा जाऊ, हे जाऊ, ह्या गोष्टी होतात. मग तसं अकॅडमी लावल्यानंतर ह्या गोष्टी जरा थोडं टाळल्या जातात, ह्या गोष्टी होत नाहीत आपल्याकडून. आणि आलात ना तुम्ही, उतरलात ना, करायला ना प्रॅक्टिस ही ती, नाहीतर उगाच कुणाच तरी ऐकून ही ते रील्स बघून जर तुम्ही आला असाल तर नका थांबा आताच, नका हे करू. पण आता आलात, तुमचं मोटिवेशन आहे, आई वडिलांची परिस्थिती चेंज करायची, आई वडिलांचं सगळ्या गोष्टी एवढं कष्ट आहे, तर आपल्याला काहीतरी करायचं हे ते म्हणून आलात. आई वडील आपल्याला कष्ट करून पैसे देतात, ऍटलिस्ट त्याची आपल्याला जाणीव असायला पाहिजे की त्यांनी किती कष्ट करून आपल्याला पैसे देतात, त्यांनी किती कष्ट करून आपल्याला सगळ्या गोष्टी पुरवतात, आणि आपल्याला फक्त फॅनच्या कमऱ्यामध्ये सावली खाली बसून फक्त अभ्यास करायचा आहे आणि ग्राउंड, बस एवढ्याच गोष्टी आहेत.
भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये खरंच पेशन्स ठेवा, पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. नाहीतर तुम्ही आता कधी निघल भरती, काय करू आता, कसं हे ते नाही. तुमचं पंचेचाळीस प्लस ग्राउंड, पंचेचाळीसचं ग्राउंड आणि नव्वदची लेखी आहे का? जर तुम्ही हा मग तुम्ही म्हणलं नाही भरती निघायलाच पाहिजे, कधी निघल हे निघल, तर ठीक आहे. पण हे नाही आणि तुम्ही उगाच कधी निघल भरती, कधी निघल, हे हे विचार करणं चुकीचं आहे. उतरलात ना शंभर टक्के द्या, आणि शंभर शंभर टक्के दिलं ना, मी असं मला तर असं वाटते कष्ट प्रामाणिक असेल ना तर यशाला पर्याय नाही, यश पण भेटतंच आपल्याला. आणि जर जर तुम्ही शंभर टक्के देऊन पण नाही झालं किंवा जर हे नाही झालं तर ठीक आहे, भरती म्हणजेच आयुष्य नाही, दुसरं काहीतरी ट्राय करा परत. हे भरती करणाऱ्या पोरांसाठी माझं एक सांगणं आहे की पहिलं तर सगळ्यात मेन आहार व्यवस्थित घ्यावा आणि तब्येतीची काळजी घ्या, व्यवस्थित करा. पहिलं सहा महिने पहिलं सहा महिने तर तुम्ही ग्राउंडमध्ये कन्सिस्टन्सी ठेवायला पाहिजे, जोपर्यंत तुमचा गोळा आउट ऑफ जात नाही किंवा आठशे सोळाशे मीटरचा टायमिंग थोडं त्या रेंजमध्ये निघत नाही तोपर्यंत तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवलीच पाहिजे. आणि उतरलाय ना आता भरतीमध्ये तर एक्सक्युजेस देऊ नका. मारली ना पाण्यात उडी तर हातपाय हलवा. तुम्ही हातपायच नाही हलवले, काहीच नाही झालं तर मग फुगून वर यायला वेळ लागणार नाही. कुठल्याही भ्रमात राहू नका. भरती भरतीसाठी संगत खूप महत्वाची आहे तुमची. चांगल्या विद्यार्थ्यांची संगत ठेवा, जे फक्त टाइमपाससाठी आल्यात, उगा करायचंय म्हणून आल्यात, काय काम नाही त्यांना, इथे घरी उगा हे आहे म्हणून तिकडे आल्यात, त्यांचं नको. तुम्हाला तुमचं टार्गेट म्हणजे तुमचं ध्येय पूर्ण तुम्हाला माहित पाहिजे की हा हे आहे, हे करायचंय, बस, बाकीचं काय नाही. आणि केल्यावर होतं माहिती आहे, तुम्ही पहिले सहा महिने तर फक्त ग्राउंडमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा. तुम्हाला पहिले सहा महिने समजण्यात जात आहे की काय आहे, हे आहे ते आहे. सहा महिने तुम्ही ग्राउंड जरी फक्त अकॅडमी लावले किंवा सेल्फ, माझं तर म्हणणं आहे की जर थोडं सेल्फ अवॉइड करा स्टार्टिंगला, कारण नाही तुम्ही जर अकॅडमी लावली तर ते करून घेतात आणि सगळे करतात म्हणून आपण पण करतो, असं होतंय. आणि सहा महिने ग्राउंडमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा. सहा महिन्यानंतर थोडं मग तुमचा गोळा वाढणार, आठशे सोळाशेचा टायमिंग वाढेल, हे ते सगळ्या गोष्टी होतात हळूहळू. तुमचं डाएट व्यवस्थित आहे, भरपूर तुम्ही पाणी पिता, झोप व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मग ग्राउंडचा प्रॉब्लेम येणार नाही. आता ग्राउंडचं झालं, नंतर लेखी. लेखी तुम्ही पहिल्यांदा कुठलंच बुक्स घेऊ नका, पहिल्यांदा क्वेश्चन पेपरचा संच घ्या. पहिला एक महिना तर तुम्ही ते वाचा की कसे प्रश्न पडतात भरतीसाठी, नेमकं कुठल्या लेवलपर्यंत जाते, किती डीपमध्ये क्वेश्चन जातात, ह्या गोष्टी तुम्हाला समजायला पाहिजे. आणि तुम्ही क्वेश्चन पेपर वाचला तर ह्या गोष्टी तुम्हाला बऱ्यापैकी समजून जातील की पोलीस भरतीला क्वेश्चन कसे असतात आणि जर तुम्ही पोलीस भरती करताय आणि एम पी एस सीचा अभ्यास केला तर मग थोडं सक्सेस भेटणं, कारण त्या ह्याच्यापर्यंत जाणं अवघड आहे. तुम्ही डीपमध्ये अभ्यास करण्यापेक्षा पोलीस भरतीसाठी काय आवश्यक आहे, काय विचारलं जातं हे तुम्हाला क्वेश्चन पेपरमधून समजेल. आणि कसं असतं, एम पी एस सीला इतकं डीपमध्ये विचारतात. एम पी एस सीला काय विचारतात की ईस्ट इंडिया कंपनी जेव्हा भारतात आली त्यावेळचा मुघल सम्राट कोण होता किंवा म्हणजे कोण होतं असं विचारतात. पण पोलीस भरतीला काय विचारणार, इंडिया इंग्लंड भारत इंग्रज भारतात कधी आले हा प्रश्न. म्हणजे डीपमध्ये जात नाहीत, वरचे वर चालू घडामोडी हे ते. तुम्हाला ह्याच्यासाठी लेखीसाठी सह्याद्रीचा ठोकळा पोलीस भरतीसाठी खूप चांगला आहे, बाळासाहेब शिंदेचं मराठीचं पुस्तक. आणि तुम्ही ह्याच्यासाठी मॅथ्स आणि रिझनिंगसाठी तुमचे अकॅडमीचे कुठलीही अकॅडमी लावा, अकॅडमीचे लेक्चर केले तरी इनफ आहे, इनफ. जेवढं होतं ना तेवढं फक्त रोजची रोज करा आणि थोडे पेशन्स ठेवा आणि ह्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा. भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये, भरती नाही मी तर म्हणेल स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये पेशन्स खूप महत्वाचे आहे. कारण भरती कधी निघाली आपल्याला माहित नसते. भरती आज बी निघू शकते, आता बी निघू शकते, उद्या बी निघू शकते, एक महिन्याने निघू शकते, एक वर्षाने निघू शकते, दोन वर्षाने निघू शकते. भरती कधीही निघू शकते, त्याचा आपण नाही सांगू शकत. आता काय झालं, आता भरती निघणार आहे म्हणतात, पण जर काय झालं, अडचणी आल्या ह्याच्यामध्ये, निवडणुका आल्या किंवा काय झालं तर भरती पुढे जाणार हे आहे. मग तुम्ही डगमगता कामा नये, आता कसं कधी निघल भरती, आता काय करू. उतरलात ना तुम्ही तर ठीक आहे ना, करा, निघल तेव्हा निघल. आपण आपलं पंचेचाळीसचं ग्राउंड नव्वद प्लस लेखी, म्हणजे खूप वाटेल ते, पण तेवढं असेल तर तुम्हाला उद्या भरती निघ जर उद्या भरती निघली तर तुम्ही भरतीत उतरला तर तुम्हाला एवढं पडू शकते का? पडू शकत असेल तर बेस्ट, तुमचं ते प्रत्येक विचार करणं ओके आहे. बट जर नसेल तर मग करा अभ्यास, वेळ वेळ भेटते असं समजून पेशन्स ठेवा आणि ह्या सगळ्यांमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा. कारण तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली ना तर मग जरा थोडं नाही तर. आणि मेन म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाचं, सिनियर जे चार चार पाच पाच दहा दहा वर्षापासून भरती करतात पोरं, त्यांच्या नादी अजिबात लागू नका. कारण त्यांचं एक तर इतकी निगेटिव्ह एनर्जी येते ना त्यांच्यापासून आपल्याकडे की बस असं वाटतं अरे दहा वर्ष झालं करतात, मग आपलं होईल का नाही, आता कसं होईल, आता काय. फ्रेशर काय गरज नाही, सर सांगतात अकॅडमी लेक्चरला, आणि सेल्फ करू नका शक्यतो तर, कारण सेल्फ आणि अकॅडमीमध्ये खरंच फरक आहे. तुम्ही सेल्फ म्हणजे करण्यामध्ये कसं आपण असतो आपलेच मालक, हा गेलं तर जाऊ, केलं तर करू, नाही ते. पण अकॅडमीचा काय फायदा होतो माहिती आहे का, की आपण अकॅडमीला लावलं तर आपल्याला हे करणार नाही, गेलं तर मग सर ही करतात, हे असं हे हे करणारे असतात हे ते. त्यामुळे शक्यतो अकॅडमी जॉईन करा, कुठली पण करा, पण अकॅडमीला जॉईन करा भरतीसाठी. ग्राउंडचं झालं की डाएट चांगला करा, डाएट चांगला घ्या, व्यवस्थित पाणी प्या भरपूर सारं, कारण डिहायड्रेशन होतं खूप ग्राउंडमुळं. चांगला डाएट घ्या.
चांगले शूज वापरा आणि बस ग्राउंड पहिले सहा महिने तर कन्सिस्टन्सी ठेवा. जोपर्यंत तुम्ही त्याच्या सोळाशे किंवा आठशेच्या टायमिंगच्या जवळपास जात नाही तोपर्यंत तरी कन्सिस्टन्सी जा. जोपर्यंत तुम्हाला कळत नाही की हा आता इथं आपल्याला इथं स्टार्टिंग स्टार्टिंगला एवढं ओढायचं आहे, मग स्पीड कमी करायचं आहे, मग स्पीड वाढवायचा आहे, हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ॲटलिस्ट कन्सिस्टन्सी ठेवा. आणि नंतर ना मग ग्राउंड होईल तुमचं बऱ्यापैकी, ह्या पहिल्या ह्याच्यामध्येच होऊन जाईल. पहिल्या सहा सात महिन्यामध्ये ग्राउंड आउट ऑफच्या आउट ऑफ नाही होणार, पण आसपास त्याच्यात तरी जाईल बऱ्यापैकी. झालं लेखीचं. लेखीचं माझं तर म्हणणं आहे की खरंच तुम्ही पहिले, माझं मला तर असं वाटतंय की तुम्ही पहिला एक महिना भरतीचं अकॅडमी जॉईन केली, एक महिना कुठलेही बुक्स घेऊ नका. हां, फक्त क्वेश्चन पेपरचा एक संच आणा आणि एक महिना ती फक्त वाचा पहिला एक महिना, कारण मग तुम्हाला कळेल की नेमकं काय असतंय, क्वेश्चन कसे पडतात भरतीला, किती डीपपर्यंत पडतात, त्याचं पॅटर्न कसं आहे, हे कसं आहे ते. आणि ते झाल्यानंतर ना मग तुम्ही लेक्चर ते तर होतच असतात, मग परत सह्याद्रीचा ठोकळा, बाळासाहेब शिंदे, मराठी, रिझनिंग, मॅथ्स ह्या गोष्टीकडे व्हा. आणि केलंय ना आता तर ठीक आहे ना, आता उतरलोत आपण ह्याच्यामध्ये तर एक्सक्युजेस द्यायचे नाहीत, कारणं द्यायचे नाहीत. जेव्हा निघेल तेव्हा भरती निघेल. आपण आपले पेशन्स ठेवायचे, कन्सिस्टन्सी ठेवायची आणि पूर्ण तयारीनिशी स्पर्धेमध्ये उतरायचं. सगळे म्हणतात स्पर्धा परीक्षा लय अवघड आहे, पण नाही. तुम्ही खरंच तुमचं कष्ट प्रामाणिक असेल ना तर त्याला पण द्यावं लागेल, कारण आपल्याला नाही त्याला पण वाटेल अरे ह्याला नाही तर कोणाला द्यायचं, मग एवढं करून ह्याला नाही द्यायचं तर मग द्यायचं कोणाला नेमकं. हे पाहिजे. कर्म चांगले ठेवा. सगळ्या गोष्टी म्हणजे भेटतील, ज्या गोष्टी आपल्या आहेत ह्याच्यामध्ये त्या कुठं जाणार नाहीत, ज्या नाहीत त्या आणण्याचा प्रयत्न करायचा. आणि जर नाही भेटलं तर it's okay ना, काय तेवढ्यामुळेच आपले आयुष्य हे नाही झालेलं, एवढे दिवस काही हे हो ना. पण उतरलो तर माझं म्हणणं शंभर टक्के देऊनच करा. काय होतंय नाही दिल्यानंतर ना बघू की शंभर टक्के नाही दिलं तरी पण नाही झालं तर मग ठीक आहे, पण जर नाही करून पण अपेक्षा ठेवायचा असं तसं हे ते, मग काय उपयोग नाही. होईल सगळ्या गोष्टी, सगळं व्यवस्थित होतंय. आपल्या जे आहे ते भेटणारच आहे, जे नाही ते ठीक आहे आणू आपण, नाही तर ठीक आहे, it's okay, no problem. आयुष्य आहे असं पण एवढं टेन्शन घेण्याची गरज नाही. आणि सगळ्यात मेन भरती म्हणजेच आयुष्य नाही.
पुन्हा एक वार मित्रांनो तुमचं स्वागत. मी आशा बाळगतो की आपणास प्रणिता दैवशाला संदीप बनसोडे यांनी केलेलं मार्गदर्शन आवडलं असेल आणि आपल्या जीवनामध्ये आपण अशाच प्रकारे वाटचाल करून यश संपादन कराल आणि नवनवीन गोष्टी शिकून घ्याल किंवा आपल्याला शिकण्यास मिळाले असतील. तुम्ही जर आतापर्यंत सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला तंतोतंत सर्व गोष्टींची माहिती मिळाली असेल. तुमच्या मनामध्ये जे प्रश्न चालू असतील त्या प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला या ठिकाणी उत्तर मिळालं असेल.
Jay Chaudhary creator आशा बाळगतं की आपणालाही प्रणिता मॅडम सारखं यश मिळो, आपणही कुठेतरी रोजगाराला लागो किंवा तुम्हालाही नोकरी मिळो, तुमच्या स्वप्नातील तुमचे स्वप्न सर्व पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, जर आपल्या चॅनलला कोणी प्रेक्षक नवीन असेल, सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करा. कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं. मी प्रवीण सुनील चौधरी आपला सदस्य आभारी आहे. धन्यवाद.